आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे, सविस्तर पाहूयात. Sushma Andhare यांचं फलटणमध्ये सध्या आंदोलन सुरू आहे. पोलीस ठाण्याच्या बाहेर त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. उच्चस्तरीय न्यायालयीन समिती नेमा अशी एक मागणी Sushma Andhare यांनी केलेली आहे. डीवायएसपी खांबे आणि अंधारे यांच्यामध्ये सध्या याच मागणी संदर्भात चर्चा सुरू आहे. तुषार जोशी आज इथे का नाहीत असा सवालही अंधारेंनी उपस्थित केलेला आहे. फलटणमधील डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये Sushma Andhare आक्रमक झालेले आहेत आणि फलटण पोलीस ठाण्याच्या बाहेर त्यांचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. उच्चस्तरीय न्यायालयीन समिती नेमा अशी मागणी अंधारेंनी केली आहे. तसंच डीवायएसपी खांबे आणि Sushma Andhare यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. तर तुषार जोशी आज इथे का नाही तसा सवालही अंधारेंनी उपस्थित केलेला आहे. आज त्या फलटणचा दौरा करत असून एकंदरीतच या प्रकरणामध्ये सध्या नेमका काय तपास झालेला आहे याची माहिती पोलिसांना विचारत आहेत. या संदर्भातला जाब विचारण्यासाठी त्यांनी फलटणचा दौरा केलेला आहे आणि याच दौऱ्यादरम्यान त्यांनी फलटण पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. राहुल तपासे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं या संदर्भात अधिकची माहिती जाणून घ्यात. राहुल, सध्या Sushma Andhare आणि पोलिसांमध्ये बातचीत सुरू आहे, नेमका काय संवाद झालेला आहे, अंधारेंची नेमकी काय मागणी?
ऋतुजा, सध्या आता जे काही तपास अधिकारी आहेत त्या तपास अधिकाऱ्यांबरोबर आता ते सध्या चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्या रस्त्यावरती बसलेले आहेत आणि तपास अधिकारी आहेत ते तपास अधिकारी त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे अंधारेंचं की या संदर्भामध्ये जी काही इतर जी नावं आहेत, डीवायएसपी दस असतील, इतर जी काही नावं त्यांनी मृत्यूपूर्व दिलेलं जे काही एक स्टेटमेंट होतं पोलीस वैद्यकीय यंत्रणेला, त्या त्याच्यामध्ये जी काही नावं लिहिलेली आहेत त्यांना रेकॉर्डवर आतापर्यंत पोलिसांनी घेतलेलं नाही आणि तोच मुद्दा धरून आता अंधारे यांनी हाच प्रश्न उपस्थित केलेला आहे की या लोकांना तुम्ही अद्यापर्यंत रेकॉर्डवर का घेतलेलं नाही आणि जर घेतलेलं नाही तर तुम्ही कधीपर्यंत घेणार, तुम्ही आम्हाला टाइमलाईन द्या, त्या टाइमलाईन पर्यंत आम्ही थांबतो, जर ते तसं सांगत नसेल तर आम्ही इथून हलणार नाही, असा एकंदरीत स्टँड आता सध्या अंधारे Sushma Andhare यांनी घेतलेला आहे. मात्र पोलीस अधिकारी जे चौकशी अधिकारी आहेत ते सांगू शकत नाहीत की हे सगळं रेकॉर्डवर घ्यायला किती दिवस लागेल. हा एकच मुद्दा सध्या आता घेऊन सध्या आता Sushma Andhare आहे ते त्या ठिकाणी बसलेले आहेत. या सगळ्या बैठकीमध्ये त्यांनी आणखी एक मुद्दा उपस्थित केलेला होता, तो म्हणजे जर का ही ह्यातली जर माहिती तुम्ही उघडपणे या चार चौघांमध्ये सांगू शकत नसाल तर मग ह्यावरती सध्या जे मंत्री आहेत जयकुमार गोरे आणि त्याचबरोबर जे
निश्चित हो,
निंबाळकर आहेत ते दोघंही कशा पद्धतीने या विषयावरती चर्चा करतात आणि मग अशी चर्चा करत असतील तर तुम्ही त्यांच्यावरती कारवाई का करत नाही?
बरोबर. आणि काय आश्वासन त्यांना Sushma Andhare यांना दिलं जातं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर तुषार जोशी आज ते का नाही तसा सवाल सुद्धा त्यांनी विचारलेला आहे. सध्या पोलीस आणि Sushma Andhare यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे.
अत्यंत नम्रतेने विनंती करतोय, आम्ही कायद्याचं पालन करणारी माणसं आहोत. अचानक गर्दी वाढलेली आहे, आवाज सगळ्या लोकांपर्यंत गेला पाहिजे. काय नेमकी सूचना आहे ती सूचना लोकांपर्यंत गेली पाहिजे. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे, कृपया आम्ही तुम्हाला सहकार्य करत आहोत, तुम्ही आम्हाला सहकार्य करा आणि ते सहकार्य करण्यासाठी साऊंड सिस्टीम जोडू द्या. तुम्ही कालपासून सगळ्या प्रकारच्या गोष्टी केल्या आहेत, तुम्ही कालपासून आम्हाला सगळ्या प्रकारे त्रास दिलाय आणि आम्ही अत्यंत नम्रतेने स्वीकारलाय. आम्ही एकही शब्द तुमच्याशी उद्धटपणाने बोललेलो नाही. कृपया ही साऊंड सिस्टीम जोडू द्या, जेणेकरून सगळ्या लोकांना व्यवस्थित सूचना पोहोचू शकेल. आम्ही सूचना पोहोचू शकेल असं म्हणतोय, आम्ही भाषण पोहोचू शकेल म्हणत नाही आहोत, आम्ही सूचना पोहोचू शकेल असं म्हणतोय. ती सूचना.